Varun Beverages. पेप्सिकोचा दुसऱ्या क्रमांकाचा जागतिक बॉटलिंग पार्टनर वरुण बेवरेजेसने भारतात White Peak Refrigeration Private Limited ह्या नावाने एक संयुक्त उपक्रम म्हणजेच जॉईंट व्हेंचर कंपनी स्थापन केली आहे. ही नवी कंपनी व्हिजिक्युलर आणि इतर रेफ्रिजरेशन उपकरणे तयार करणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.87 टक्क्यांच्या घसरणीसह 490.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Indo Tech Transformers. Indo Tech Transformers लिमिटेडला 125 MVA ट्रान्सफॉर्मर्सच्या पुरवठ्यासाठी नवीन परचेस ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर 4 सप्टेंबर 2025 रोजी जारी करण्यात आली आहे. कंपनीला एकूण 9 ट्रान्सफॉर्मर्स पुरवठा करावा लागणार आहे. या ऑर्डरची एकूण किंमत 78.39 कोटी रुपये इतकी आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.23 टक्क्यांच्या घसरणीसह 1786 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RPP Infra Projects. कंपनीला महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच MSIDC कडून रुपये 134.21 कोटींची नवीन ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर रायगड जिल्ह्यातील रस्ते सुधारणा कामांसाठी आहे. या प्रकल्पामध्ये माथेरान नेरळ कलाम रोड SH 109, त्याचप्रमाणे लोंबींची वाडी सुगवे पिंपलोली नेरळ रोड MDR 104 ह्यांचे अपग्रेडेशन समाविष्ट आहे. हा प्रकल्प कर्जत तालुक्यातील अंदाजे 31 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे सुधारणा काम कव्हर करेल. गुरुवारी RPP Infra Projects कंपनीचा शेअर 5.32 टक्क्यांच्या वाढीसह 148 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Vakrangee Limited कंपनीने SBI general इन्शुरन्ससोबत करार केला आहे. एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार ह्या भागीदारी अंतर्गत देशभरातील वक्रांगी केंद्रांवर आता पुढील प्रकारचे जनरल इन्शुरन्स प्रॉडक्ट उपलब्ध असतील. ह्यामध्ये motor insurance, health insurance, home insurance, travel insurance आणि पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स यांचा समावेश आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.70 टक्क्यांच्या वाढीसह 8.58 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Bharat Forge कंपनीने घोषणा केली आहे की कंपनी आंध्र प्रदेशात एक डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग कॉम्प्लेक्स स्थापन करणार आहे. या कॉम्प्लेक्ससाठी कंपनीने 950 एकर जमीन खरेदी केली आहे. हा उपक्रम देशातील रक्षा उत्पादन क्षमता वाढवणे आणि आधुनिक शस्त्रनिर्मितीत आत्मनिर्भरता प्रोत्साहित करणे या उद्देशाने हाती घेतला आहे.
Indian hotels. Tata ग्रुपच्या मालकीची इंडियन हॉटेल्स कंपनी लिमिटेड IHCLने गुरुवार 4 सप्टेंबर रोजी सांगितले की कंपनीच्या काही निवडक IT सिस्टीम्समध्ये मालवेअर घटना आढळली आहे. कंपनीने सांगितले की प्रभाव मर्यादित करण्यासाठी व सिस्टीमची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी तात्काळ पावले उचलली गेली आहेत. IHCLने पुष्टी केली की ह्या हल्ल्याची माहिती संबंधित प्राधिकरणांना देण्यात आली आहे आणि कंपनीच्या परिस्थितीवर काळजीपूर्वक लक्ष ठेवून आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.10 टक्क्यांच्या घसरणीसह 774.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Torrent Pharma कंपनीने जाहीर केले आहे की कंपनी JB केममध्ये 26% हिस्सेदारी खरेदी करण्यासाठी ओपन ऑफर करणार आहे. या ओपन ऑफरची एकूण रक्कम 6,843 कोटी इतकी असेल. कंपनीने प्रति शेअर 1,639.18 रुपये या किमतीवर 26% हिस्सेदारी खरेदी करण्याचा प्रस्ताव दिला आहे. हा निर्णय टोरेंट फार्माच्या स्ट्रॅटेजीनुसार महत्त्वपूर्ण गुंतवणूक आणि JB केममध्ये हिस्सेदारी वाढवण्यासाठी घेण्यात आला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.29 टक्क्यांच्या घसरणीसह 3,596.20 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. NTPC कंपनीने जाहीर केले आहे की 440 MW Tanda stage 1 युनिट्सचे ऑपरेशन कायमस्वरूपी बंद करण्यात आले आहे. कंपनीच्या माहितीनुसार NTPC Tanda thermal power station stage 1ची operation प्रक्रिया 1 सप्टेंबरपासून कायमस्वरूपी थांबवली आहे. स्टेज 1मध्ये एकूण 4 युनिट्स होत्या. ह्या बंदीनंतर NTPC ग्रुपची एकूण इन्स्टॉल्ड आणि कमर्शियल क्षमता 82,926 MW इतकी झाली आहे. Poly Medicure कंपनीने आपल्या रिसॉर होल्डिंग्सच्या ह्या सबसिडरीमार्फत पेंड्रा केअर ग्रुपमध्ये 90% इकॉनॉमिक राईट्स मिळवण्यासाठी शेअर परचेस ॲग्रीमेंट साईन केले आहे. या करारानुसार कंपनी आता पेंड्रा केअर ग्रुपमध्ये महत्त्वाच्या हिस्स्याची मालक बनेल, ज्यामुळे कंपनीचा व्यवसाय विस्तारेल आणि जागतिक उपस्थिती वाढेल. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.31 टक्क्यांच्या घसरणीसह 2,040 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Zydus लाईफ सायन्सेस कंपनीने सांगितले की कंपनीची पूर्ण मालकीची सबसिडरी Zydus Lifesciences Global FZEने नेदरलँडमधील सिंथॉन BV ह्या कंपनीसोबत अमेरिकेसाठी Ozanimod कॅप्सूल, म्हणजेच जे झेपोसियाचे जेनेरिक व्हर्जन आहे, त्यावर एक्सक्लुझिव्ह लायसन्सिंग आणि सप्लाय ॲग्रीमेंट केले आहे.
सिंथॉन सध्या अमेरिकेत Ozanimod कॅप्सूलसाठी ॲब्रिव्हिएटेड न्यू ड्रग ॲप्लिकेशन म्हणजेच ANDA प्रक्रियेत आहे, ज्यामध्ये मल्टिपल स्क्लेरॉसिसच्या रिलॅप्सिंग फॉर्म्सच्या उपचारासाठी मंजुरी मागितली जात आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.50 टक्क्यांच्या वाढीसह 1013.25 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.